महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी ईद निमित्त सातारा जिल्ह्यातील मुस्लिम समाजाला पाच कोटीचा निधी देऊन ईदी दिलेली आहे. याचा सार्थ अभिमान आणि आभार समस्त मुस्लिम समाजातील बांधवांनी व्यक्त केले आहेत. मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक हाजी अजीज भाई मुजावर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. ईदची नमाज पठण केल्यानंतर मुस्लिम समाजाने एकमेकाला शुभेच्छा दिल्या. रमजान ईदच्या शुभेच्छा देताना यावेळी नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून पाच कोटीचा निधी मुस्लिम समाजाला देण्यात आलेला आहे.
आज रमजान ईद निमित्त इथं समस्त मुस्लिम बांधवांनी एकत्र नमाज केली आणि नमाज अदा केली. तर त्या प्रसंगी नामदार आमच्या सातारा जावली तालुक्याचे माननीय नामदार आमदार श्रीमंत छत्रपती श्री शिवेंद्रराजे भोसले यांनी संपूर्ण तालुक्यातील जो मुस्लिम समाज आहे त्यांच्यासाठी एक पाच कोटी निधी जो आम्हाला दिल्या दिलेला आहे त्याबद्दल आमची समस्त मुस्लिम समाज फार आभारी आहे. त्यांनी आम्हाला वेळोवेळी अशी खूप वेळा मदत केलेली आहे. त्या त्या संयोगाने त्या अनुषंगाने संपूर्ण मुस्लिम समाज त्यांच्या नेहमीच त्यांच्याशी पाठीशी राहिलेला आहे. आणि याबद्दल आमचे कार्य कार्यक्षम आमचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र महाराज भोसले यांनी जी आम्हाला जी मदत दिलेली आहे त्याबद्दल संपूर्ण मुस्लिम समाज हा त्यांचा मनापासून आभारी आहे. त्यांचे असेच प्रेम आमच्यावर राहावे ही आम्ही अल्लाजवळ प्रार्थना करतो.
सातारा जावळीचे विद्यमान बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले, मी रायगावचा प्रथम नागरिक या नात्याने बाबांचं पहिलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आज ईदच्या दिवशी जी आमच्या मुस्लिम बांधवांवरती जी कृपादृष्टी यांनी केली आणि त्यांनी आमच्या दफनविधी भूमीसाठी जो भरघोस निधी आम्हाला अल्पसंख्याक विभागामार्फत मिळवून दिला त्याबद्दल त्यांचं मी सर्व कुडाळ, रायगाव,
रायगाव मेळा.
सरताळे
सरताळे, मेढा ह्या पंचक्रोशीतले कुडाळगाणातली जी असणाऱ्या गावांच्या वतीनं मी त्यांचं मनु मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि परमेश्वराजवळ एवढीच प्रार्थना करतो की बाबांना आणखीन पुढं त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटीचं आणि त्यांचं पुढं गतिमानशील राजकीय त्यांचं हे हो, हीच आमची अल्लाजवळ प्रार्थना असेल.
मुस्लिम समाजाचे
सर्व मुस्लिम बांधवांची प्रार्थना आम्ही एकमुखाने करत आहोत.
विद्यमान आमदार, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मुस्लिम समाज तालुका जावली यांना दफनभूमीसाठी भरघोस निधी दिला असून त्यांच्या समाजातर्फे आम्ही खूप खूप आभारी आहोत. तसेच महाराज साहेबांनी वेळोवेळी मुस्लिम समाजाच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि महाराज साहेबांनी जे केलेले प्रयत्न, या प्रयत्नासाठी आम्ही अल्लाच्या ठिकाणी आज नमाजेमध्ये दुवा करून त्यांच्या आणखीन पुढे जाण्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.